चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, भारत टॅलेंट सर्च परीक्षा, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, ओके, तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. चला सर, क्लास चालू आहे. ओके बेटा, क्लास सुरू झालेला आहे. नाही, जास्त मोठं ठीक आहे, जास्त मोठं ठीक आहे. पहा, उतारा क्रमांक 13 आज आपण पाहणार आहोत. यापूर्वीचे एकूण 12 उतारे, त्या एकूण 12 उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहिलेली आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर हे सर्व 12 उतारे आपल्या यूट्यूब चॅनलवर एक प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या ठिकाणी मी हे व्हिडिओज ठेवलेले आहेत. तसेच marathi व्याकरणाची सुद्धा प्लेलिस्ट आहे, त्या आता म्हणजे बेसिक व्याकरण आहे ते सुद्धा आपण घेतलेलं आहे. ते तुम्ही पाहिलं नसेल तर पहा, आणि ज्यांनी पाहिलं असेल तरी सुद्धा पुन्हा पुन्हा पाहत चला, कारण अधिक अधिक सराव होतो. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. आणि म्हणून प्रश्न आणि पर्याय फक्त वाचणार आहोत आपण. पहा, प्रश्न काय आहे? प्रश्न पहिला तुमच्या समोर. आता कुणीही उत्तर देणार नाही किंवा कमेंट करणार नाही. प्रश्न पहिला, प्रश्न आणि पर्याय वाचा, ते डोक्यात ठेवा आणि त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात, याचे कारण असे आहे की, काय कारण आहे हो? पर्याय ए, ते वस्तूवर ध्यान एकाग्र करतात. बी, निसर्ग त्यांना मार्ग शोधण्यास मदत करतो. सी, त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते. आणि डी, त्यांना पदार्थ ओळखण्याची क्षमता असते. काय कारण असेल हो? आंधळे असूनही ते विचरण करतात, विचरण करण्यासाठी सक्षम असतात. उतारा वाचल्यानंतरच कळणार आहे. ओके, आणि म्हणून फक्त आता आपण प्रश्न वाचत आहोत. प्रश्न दुसरा तुमच्या समोर आहे.
काय आहे प्रश्न दुसरा? मृत या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे कोणता आहे? पहा, शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय ए नकली, बी विकसित, सी जीवित आणि डी वेगळा. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण हे उतारे घेत आहोत, भाषा विषयाचा तासिका अगदी कमी वेळात घेत आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयाच्या तासिकेकडे दुर्लक्ष करू नका, कारण ही गेम चेंजर विषय आहे. भाषा विषय हा काय आहे, आपला गेम चेंज करू शकतो. म्हणजेच काय हो, तर आपल्याला नवोदयला किंवा आपल्या शिष्यवृत्तीला नंबर लागायचा की नाही हा विषय ठरवत असतो. कारण बरेच विद्यार्थी अति हुशारी करतात किंवा अति आत्मविश्वास असतो आणि भाषा विषयाला अगदी सहज घेतात, परंतु एखादा जरी प्रश्न चुकला तर आपल्याला आपला गुणवत्ता यादीतला क्रमांक खाली येऊ शकतो. सर आमची शाळा आहे, ठीक आहे बेटा, आज आपण हा क्लास आज घेऊया आणि नंतर सायंकाळी घेऊया. चला प्रश्न तिसरा, या उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा येथील अर्थ आहे. यापूर्वीच्या प्रश्नामध्ये सुद्धा हा शब्द आला होता विचरण, परंतु मी त्या त्या ठिकाणी अर्थ सांगितला नाही, कारण पुढे या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. या उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा अर्थ काय आहे? समूहाला पुढे घेऊन जाणे, पाण्यातून मार्गक्रमण करणे, पुढे जाणे वा चालणे, जहाजातून प्रवास करणे. विचरण या शब्दाचा अर्थ, येथील अर्थ हा शब्द खूप महत्वाचा आहे. येथील म्हणजे काय हो, उतार्यातील अर्थ विचारलेला आहे. आपण उतारा वाचल्यानंतर पाहणार आहोत. पुढे जाऊया, प्रश्न पुढचा काय आहे? प्रश्न क्रमांक 4. ओके, प्रश्न चौथा आहे, डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवण शक्तीची स्पष्ट कल्पना येते. पुढे डॅश डॅश दिलं पाहिजे होतं. ठीक आहे, कशामुळे येते, कशावरून येते? तो नदीमध्ये विचरण करतो यावरून. पहा, अतिविकसित श्रवण शक्ती आहे, ऐकण्याची शक्ती अतिविकसित आहे त्यांची. ते कशावरून आपल्याला कल्पना येते? तो नदीमध्ये विचरण करतो यावरून, तो पोहून पार जातो यावरून, तो मालकाला ओळखतो यावरून, आणि तो जिवंत मासा आणि मृत मासा यांच्यातील फरक सांगू शकतो यावरून. त्याचं कारण विचारलेलं आहे आणि ते कारण आपल्याला नंतर पाहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया आणि मग नंतर आपण उतारा वाचूया. प्रश्न काय आहे पाचवा? चला, काही विद्यार्थी नवीन होते त्यांनी उत्तर दिलेले आहेत, परंतु जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे की आपल्याला अगोदर प्रश्न पर्याय वाचायचे आहेत, उतारा नंतर वाचायचा आहे आणि मग प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेली नाहीत. चला, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, या उतार्याला शोभेल असे शीर्षक आहे. आता यावर्षी मी पुन्हा शीर्षकाचे प्रश्न जास्त घेत आहे, कारण मागच्या 2 वर्षामध्ये नवोदय समितीने शीर्षकावर आधारित प्रश्न विचारलेला नव्हता.
आता यावर्षी प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून शीर्षकाचे प्रश्न आणि व्याकरणाचे सुद्धा प्रश्न आपण जास्त घेणार आहोत. पहा, या उतार्याला शोभेल असे शीर्षक काय आहे? नदीतले मासे, दुर्मिळ डॉल्फिन, भारतीय डॉल्फिन, आंधळे डॉल्फिन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत. या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि म्हणून मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ओके, चला, उतारा थोडासा मोठा आहे, परंतु आपण उतारा अगदी स्पष्ट मोठ्याने वाचूया आणि नुसतं वाचायचं नाही तर आपण आता थोड्या वेळापूर्वी जे 5 प्रश्न आणि पर्याय वाचले ते डोक्यात आहेत ना, कारण त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहे आणि म्हणून शोधत शोधत वाचूया. भारतीय डॉल्फिन हा आता एक नष्टप्राय जीव आहे. म्हणजे काय हो, नष्ट होत चाललेला आहे. आता भारतीय डॉल्फिन राहिले नाहीत, कमी होत चाललेले आहेत असं म्हटलेलं आहे. ओके, पुढे जाऊया. हे एकेकाळी ते गंगा, ब्रह्मपुत्रा आणि महानदी या नद्यांमध्ये विपुलतेने सापडायचे. एक काळ असा होता की गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी, महानदी या सगळ्या नद्यांमध्ये विपुलतेने, असे काही शब्द असतात त्यावर आधारित प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात. विपुलतेने म्हणजे पुष्कळ प्रमाणामध्ये डॉल्फिन, भारतीय डॉल्फिन सापडत होते. पुढे जाऊया. आता त्यांची संख्या खूपच कमी झाली आहे, रोडावली आहे. संख्या रोडावणे पण हा शब्द आपण अगोदर पाहिला होता. त्यांची संख्या आता कमी झालेली आहे. कोणाची सांगा, सांगा कमेंटमध्ये सांगा कोणाची संख्या कमी झाली आहे. भारतीय डॉल्फिनची. अगदी बरोबर. नुसतं डॉल्फिन नाही, लक्षात ठेवा. आता असे सांगितले जाते की गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यामध्ये ते जवळजवळ 5000च्या संख्येने आढळतात. अगोदर लाखो होते असं म्हणायचे, परंतु आता त्यांची संख्या कमी झाल्यामुळे या नद्यांमध्ये 5000च डॉल्फिन दिसत आहेत, म्हणजे संख्या कमी झालेली आहे. चला थोडंसं वर घेऊ म्हणजे आपल्याला आणखीन छान वाचता येईल. ठीक आहे, पहा, जगात इतरत्र आढळणाऱ्या समुद्री अथवा नदीतल्या डॉल्फिनपेक्षाही निराळे आहेत. पहा, जगात आढळणारे जे इतरत्र समुद्री डॉल्फिन आहेत किंवा नदीतलेच डॉल्फिन आहेत ते भारतीय डॉल्फिन हे भारतीय डॉल्फिन इतरांपेक्षा निराळे आहेत, वेगळे आहेत, असे वेगवेगळे शब्द वापरलेले असतात. पहा, हे आंधळे भासतात. भारतीय डॉल्फिन आंधळे भासतात म्हणजे आंधळे आहेतच, परंतु त्याचं पुढं कारण सांगितलेलं आहे. पण निसर्गाने एका उल्लेखनीय रीतीने त्यांच्या या कमतरतेची भरपाई केली आहे.
पहा, भारतीय डॉल्फिन आंधळे आहेत आणि त्यांची जी कमतरता आहे, त्यांची जी उणीव आहे, कोणती उणीव आहे? आंधळे असण्याची. तर ही उणीव निसर्गानेच त्यांची भरपाई केलेली आहे. त्यांची श्रवणशक्ती अत्यंत विकसित आणि उच्च दर्जाची असते. पहा, त्यांची श्रवणशक्ती जी आहे, ऐकण्याची जी क्षमता आहे ती अत्यंत विकसित आणि उच्च दर्जाची आहे. म्हणजे त्यांना खूप लवकर ऐकू येतं असं म्हटलेलं आहे. चला, स्वरा सोळंके, व्हेरी गुड बेटा. मेडगे, माने, वीर, ओके. पहा, आणि अशा तऱ्हेने ते ध्वनीच्या साहाय्याने विचरण करण्यास सक्षम बनतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यांना जरी दिसत नसलं तरी ते ध्वनीच्या साहाय्याने म्हणजे आवाजाच्या साहाय्याने विचरण करणे म्हणजेच काय, पुन्हा सांगतो, पुढे पाहूयाच आपण. बरं ठीक आहे, लगेच सांगतो. विचरण करणे म्हणजे काय, तर पाण्यामध्ये प्रवास करणे. ठीक आहे, पाण्यामध्ये पोहून जाणे. त्यांच्या कवटीचा वरचा भाग पहा, आता त्यांची श्रवणशक्ती कशी अतिशय विकसित आहे ते सांगितलेलं आहे, उच्च दर्जाची कशी आहे, कारण त्यांच्या डोक्याच्या कवटीचा वरचा भाग विलक्षण प्रकारे कपाच्या आकाराचा असतो. आपला चहाचा कप असतो ना, तशा पद्धतीचा, थोडंसं वर घेतो मी, तशा पद्धतीचा त्यांच्या डोक्याच्या कवटीचा भाग असतो. ओके, त्यांच्या कवटीचा वरचा भाग विलक्षण प्रकारे कपाच्या आकाराचा असतो आणि तो त्यांना प्रतिध्वनीच्या माध्यमातून, प्रतिध्वनी माहिती आहे तुम्हाला, गोलघुमटमध्ये आपण आवाज काढला तर त्याचा प्रतिध्वनी उलट आवाज येतो, हे आपल्याला माहिती आहे, अगदी बरोबर. तर प्रतिध्वनीच्या माध्यमातून आपले स्थान निश्चिती करणारे ध्वनी निर्माण करण्यास मदत करतात. पहा, कवटीचा वरचा जो डोक्याचा भाग आहे तो कपाच्या आकाराचा आहे आणि त्यामध्ये येणारे जे ध्वनी आहेत, तो आवाज आहे, तो प्रतिध्वनी म्हणजे रिफ्लेक्ट करतो, रिफ्लेक्शन होतं. बरं, शाळा 7:30 आहे, ठीक आहे, चला लवकर लवकर घेऊया. आणि त्यावरून एखाद्या वस्तूचे स्थान निश्चित करण्यास या भारतीय डॉल्फिनला मदत होते. तोच या सस्तन प्राण्याला सूक्ष्म पदार्थ ओळखण्यास आणि त्यांच्यामध्ये फरक करण्यास सक्षम बनवतो. तोच गुण, कोणता गुण, की रिफ्लेक्शन करण्याचा गुण, आवाजाचा रिफ्लेक्शन करण्याचा गुण, आणि त्याद्वारे एखादी वस्तू सूक्ष्म पदार्थ म्हणजे अगदी लहान पदार्थ असेल किंवा त्याच्यातला फरक असेल, ती कोणती वस्तू आहे, ती जिवंत आहे का मृत आहे, हे ओळखण्यास त्यांना सक्षम बनवतं.
आणि म्हणून उदाहरणार्थ डॉल्फिन हा जिवंत मासा आणि मेलेला मासा आणि अगदी मृत मासा व नकली मासा यांच्यातील फरक सांगू शकतो. म्हणून भारतीय डॉल्फिन जरी त्यांना दिसत नसलं तरी ते काय ओळखू शकतात? एखादा नकली मासा आहे का किंवा एखादी नकली वस्तू आपल्या समोर आलेली आहे का, दिसत नसली तरी सुद्धा ते कसं ओळखतात? तर ते त्यांच्या डोक्यामध्ये, त्यांच्या कवटीच्या वरच्या भागामध्ये कपासारखा एक विलक्षण भाग असतो, आकार असतो आणि त्यामध्ये त्या ठिकाणी ध्वनी, प्रतिध्वनी यावरून तो एखादी वस्तू ओळखत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीचा जो गुण आहे तो भारतीय डॉल्फिनमध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने छानसा उतारा आपण पाहिलेला आहे. आता यावर आधारित प्रश्न आपण पाहणार आहोत. उतारा समजला असेल आणि बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. प्रश्न पहिला काय आहे? डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात, याचे कारण काय आहे? ते वस्तूवर ध्यान एकाग्र करतात म्हणून, निसर्ग त्यांना मार्ग शोधण्यास मदत करतो का, त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते, त्यांना पदार्थ ओळखण्याची क्षमता असते. पहा, आंधळे असूनही ते विचरण करण्यास सक्षम का असतात? योग्य उत्तर. चला, शाळा 8ला आहे, ठीक आहे. प्रश्न क्रमांक राज, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक 3 किंवा सी म्हणत आहे, ठीक आहे. संगेवार, सृष्टी, सूरज, पृथ्वीराज, पंकज, रविराज, अक्षदा, स्वरा, अंश, निनाद, चला श्रेया, अक्षद, ध्रुव, संपदा, पृथ्वीराज, महेश, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात, त्याचे कारण ते वस्तूवर ध्यान एकाग्र करतात म्हणून का? नक्कीच नाही. तसं उतारात सांगितलेलं शोधण्यास मदत करतो का हो? नाही. त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते, हा पर्याय होऊ शकतो. ते यावरून नाही, तर जवळचं उत्तर काय आहे? त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते, यावरून ते पाण्यामध्ये विचरण करत असतात. आता विचरण मी मुद्दाम अर्थ सांगितला नाही, कारण पुढे यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. चला, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. आणि पुढचा प्रश्न तुमचे, चला व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. आणि पुढचा प्रश्न तुमच्या समोर मृत या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. शब्दसंपत्तीवर आधारित एक तरी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. मृत या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द नकली, विकसित, जीवित आणि वेगळा. सोपा प्रश्न आहे. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, नकली हा मृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे का? नाही. मृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विकसित नाही. मृतच्या विरुद्धार्थी जिवंत हा होऊ शकतो. वेगळा हा शब्द मृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक लवकर लवकर घेऊया. बऱ्याच जणांची शाळा आहे असं म्हणतायत, ठीक आहे. तुम्ही जे प्रश्न वहीत लिहून घेत आहात ते तुमच्या वर्ग शिक्षकांना पण दाखवा. या उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा येथील अर्थ आहे. येथील म्हणजे उतार्यातील अर्थ आहे समूहाला पुढे घेऊन जाणे, पाण्यातून मार्गक्रमण करणे, पुढे जाणे वा चालणे आणि जहाजातून प्रवास करणे. येथील अर्थ विचारलेला आहे आपल्याला. आणि म्हणून चला निनाद, अंश, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर झालेलं आहे. सर आमची शाळा आहे, ठीक आहे बेटा. चला ध्रुव, ज्यांची शाळा आहे ते जाऊ शकतात, कारण हा व्हिडिओ पुन्हा यूट्यूबला अपलोड होणार आहे आणि तो तुम्हाला पुन्हा पाहता येणार आहे. चला अक्षद, स्वरा, महेश शिंदे, कोकरे, चला व्हेरी गुड. रोहिणी, अक्षदा, समर्थ, पृथ्वीराज, चला खूप छान. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण पाहूया. चला काय आहे प्रश्न? उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा अर्थ येथील म्हणजे या उतार्यातील अर्थ समूहाला पुढे घेऊन जाणे नाही, पाण्यातून मार्गक्रमण करणे, कारण डॉल्फिन काय करतो? विचरण करतो, म्हणजे पाण्यातून मार्गक्रमण करतो, रस्ता काढतो, पुढे जातो. पुढे जाणे वा चालणे एवढेच नाही, तर पाण्यातून मार्गक्रमण करणे, जहाजातून प्रवास करणे नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. डॉल्फिनच्या अतिपणा येते कशावरून येते हो? तो नदीमध्ये विचरण करतो यावरून, तो पोहून पार जातो यावरून, तो मालकाला ओळखतो यावरून, मृत मासा यांच्यातील फरक सांगतो यावरून. कशावरून ओळखतो? म्हणजे डॉल्फिनच्या श्रवणशक्तीची म्हणजे अतिविकसित श्रवणशक्तीची कल्पना कशावरून येते आपल्याला? त्याचं उत्तर कमेंट करायचं आहे. चला व्हेरी गुड श्रेया, प्रश्न चौथ्याचं उत्तर लिहा. शिर्के, रविराज, पोघे, चला निशांत, तुमच्या उत्तर कमेंट थोडंसं माझ्याकडे उशिरा येत आहेत. चला अथर्व, समर्थ, प्रतीक्षा, बोडके, Govind, very good. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे वीर. योग्य उत्तर काय आहे? डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवणशक्तीची कल्पना तो नदीमध्ये विचरण करतो यावरून येते का? नाही. तो पोहून पार जातो यावरून त्याची अतिविकसित श्रवणशक्तीची कल्पना येत नाही. तो मालकाला ओळखतो यावरून नाही, तर तो जिवंत मासा आणि मृत मासा यांच्यातील फरक सांगू शकतो. यावरून आपल्याला डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवणशक्तीची कल्पना येते आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढे जाऊया. या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या उतार्याला शोभेल असे योग्य शीर्षक किंवा शोभेल असे शीर्षक, शीर्षकाचा प्रश्न खूप महत्त्वाचा असतो आणि हा एक जरी प्रश्न आपला चुकला तर आपला गुणवत्ता यादीमध्ये क्रमांक खाली येऊ शकतो. ओके, आणि शीर्षकाचा प्रश्न मायविजनचे विद्यार्थी अजिबात चुकणार नाहीत अशी मला खात्री आहे. सगळे शीर्षक जवळचे वाटतात, परंतु योग्य शीर्षक कसं ओळखायचं मी सांगणार आहे. पर्याय काय आहेत? नदीतले मासे, दुर्मिळ डॉल्फिन, भारतीय डॉल्फिन, आंधळे डॉल्फिन. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी आणि सी मध्ये संदिग्ध आहेत. चला, योग्य उत्तर मी सांगणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न, शीर्षक कसं द्यायचं? शीर्षक म्हणजे काय की एखाद्या पाठाला जसं आपण नाव देतो, धड्याचं नाव असतं, तसं हे पण एखादी छोटीशी गोष्ट आहे, त्या गोष्टीला नाव द्यायचं आहे. आता या गोष्टीचं नाव कसं शोधायचं? तर त्या गोष्टीमध्ये त्या गोष्टीचा सारांश काय आहे, त्यातून शिकायला काय मिळालं, किंवा त्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्त कशाबद्दल माहिती सांगितलेली आहे, कोणाबद्दल माहिती सांगितलेली आहे, त्यावरून आपल्याला शीर्षक निवड. नदीतले मासे हे एवढंच या ठिकाणी सांगितलेलं आहे का? नाही. दुर्मिळ डॉल्फिन, डॉल्फिन दुर्मिळ झालेले आहेत, परंतु दुर्मिळ डॉल्फिन बद्दल सांगितलेलं आहे का? नाही. भारतीय डॉल्फिन याबद्दल माहिती सांगितलेली आहे आणि आंधळे डॉल्फिन पण सांगितलेले आहे. दोन्ही पर्याय आहेत का मग? नाही, एकच उत्तर बरोबर असतो. परंतु आता या दोन्हीमध्ये काय फरक आहे पहा. भारतीय डॉल्फिन आणि आंधळे, फक्त आंधळे डॉल्फिन यावरच फोकस केलेला आहे का? नाही, तर भारतीय डॉल्फिनवर फोकस अधिक केलेला आहे, अधिक माहिती सांगितलेली आहे. कारण इतर देशातील, जगातील इतर डॉल्फिनपेक्षा भारतीय डॉल्फिन वेगळे आहेत आणि त्यांची अधिक माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणून आपलं उत्तर, योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक सी. श्रेया, समर्थ, पृथ्वीराज, अक्षदा. चला, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 13 घेतलेला आहे.
ओके, चला, ज्या विद्यार्थ्यांनी पाचही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांचंही अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे उत्तरे देत आहात म्हणून तुमचंही अभिनंदन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला म्हणजे घंटीचं बटन आहे त्या ठिकाणी प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. वेगवेगळे क्लास चालू आहेत, काही क्लास लाईव्ह आहेत, काही क्लास रेकॉर्डेड आहेत, काही टेस्ट ऑनलाईन टेस्ट आहेत, काही व्हिडिओ स्वरूपात टेस्ट आहेत. तुम्ही ग्रुपवर असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल तर त्याच्या सगळ्या नोटिफिकेशन, त्याच्या सूचना तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर येतील आणि म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.